अर्जुन खोतकर साहेब.
करतो अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, 25
यानंतर अबू आझमी.
ऑक्टोबरला जालना शहरामध्ये विकास प्रकाश लोंढे हा मातंग समाजाचा मुलगा, याच्यावर 120 वार करून त्याला मारला गेला. अध्यक्ष महाराज, गुन्हेगार हे सराईत आहेत, सातत्याने गुन्हा करणार आहेत, मग अशा लोकांवरती मोका अंतर्गत कारवाई करावी अशा प्रकारचा मागणी संपूर्ण शहर मोर्चा काढला, मातंग, दलित, ख्रिश्चन सर्व समाजाच्या लोकांनी मोठा मोर्चा काढला. अध्यक्ष महाराज, याच्यावर तातडीनं मोका अंतर्गत कारवाई सरकारने केली पाहिजे. आणि 120 घाव अध्यक्ष महाराज त्या युवकावरती मारले, तरुण मुलाला त्या ठिकाणी मारला गेलं अध्यक्ष महाराज. आणि हेच आरोपी, ज्या आरोपीने या अगोदर सुद्धा NPD मध्ये त्या लोकांना टाकलं होतं, बाहेर आले की त्यांनी अशा पद्धतीने पुन्हा नवीन कांड केलं अध्यक्ष महाराज. त्यामुळे माझी विनंती माननीय मंत्री महोदयांना किंवा सभागृहाच्या माध्यमातून की तातडीनं या सर्व आरोपीवरती ज्यांनी विकास प्रकाश लोंढे या मातंग समाजाच्या तरुणाचा खून केला यांच्यावरही कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे अध्यक्ष.